श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हणजे 7 जन्म तोच पती मिळण्यासाठी महिलांनी करायचे व्रत. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि पुढच्या 7 जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो, हे आपण सर्वजण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत किंवा अशी पद्धत आपल्या समाजामध्ये अजूनही आहे. वटवृक्ष हा अतिशय दीर्घायुषी असल्याने त्याची पूजा केल्याने त्याच्याप्रमाणेच आपल्या पतीलाही दीर्घायुष्य लाभेल व आपल्यालाही दीर्घकाळ सौभाग्य प्राप्त होईल, अशा श्रद्धेने सुवासिनी स्त्रिया ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा करतात, म्हणून या तिथीला वटपौर्णिमा असे म्हणतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा वटपौर्णिमा कधी आहे, तारीख, वार, वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त, पूजेची शुभ वेळ, पौर्णिमा तिथीची सुरुवात आणि समाप्ती, त्याचबरोबर वटपौर्णिमेचा उपवास कसा करायचा आणि वटपौर्णिमेचे महत्त्व अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमा हा सण खास सुवासिनी स्त्रियांसाठी असतो. महाराष्ट्रीयन महिलांसाठी तर हा दिवस अगदीच खास असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्रीचे व्रत पाळले जाते. यंदा वटपौर्णिमेचा सण मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार यावेळी वटसावित्री व्रताचा शुभ मुहूर्त म्हणजेच पौर्णिमेची सुरुवात मंगळवारी सकाळी 11:35 सुरू होईल. ती बुधवारी दुपारी 1:13 असेल. म्हणजेच पौर्णिमा तिथीची सुरुवात ही 10 तारखेला मंगळवारी सकाळी 11:35 ते बुधवारी 11 तारखेला दुपारी 1:13 असणार आहे.
वडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे 10 जून रोजी मंगळवारी सकाळी 8:52 शुभ मुहूर्ताला सुरुवात होईल ते दुपारी 2:05 तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता.
तसेच देशाच्या इतर सर्व भागामध्ये वटसावित्री व्रत ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येलाही केले जाते. पण पंचांगानुसार महाराष्ट्रामध्ये 10 जूनला ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्रीचे व्रत पाळले जाणार आहे. या दिवशी वडाच्या वृक्षाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. वड हा वृक्ष अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. पूर्वीच्या स्त्रिया 3 दिवसाचे व्रत करायच्या, मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. म्हणजेच खरं तर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून पौर्णिमेपर्यंत हे व्रत करायचे असते. 3 रात्र व्रत करावे असे सांगितले गेले आहे. तर 3 दिवस व्रत किंवा उपवास करणे अशक्य असल्यास फक्त पौर्णिमेलाच उपवास करावा. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळं, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर्णिमेला गाऱ्हाणे घालतात. सनातन धर्मात अनेक विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळतात. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी दिवसभर निर्जल उपवास केला जातो आणि मग वडाच्या झाडाची पूजा करून 7 जन्मासाठी हाच नवरा मिळावा अशी प्रार्थना केली जाते.
आता बऱ्याच ठिकाणी स्त्रिया पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर उपवास करतात, पण काही ठिकाणी अशी पद्धत आहे की सकाळपासून फक्त वडाची पूजा होईपर्यंत उपवास ठेवला जातो आणि मग वडाच्या झाडाची पूजा एकदा झाली की मग त्यानंतर हा उपवास सोडला जातो. आमच्याकडे सुद्धा अगदी तशीच पद्धत आहे. आम्ही सुद्धा फक्त सकाळपासून वडाची पूजा होईपर्यंत उपवास ठेवतो आणि त्यानंतर मग गोडाधोडाचे काहीतरी खाऊन उपवास सोडतो. पण तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने हे व्रत केले जातं त्यानुसार तुम्ही करू शकता. असे मानले जाते की या पवित्र वृक्षाखाली पूजाविधी केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्याप्रमाणे सावित्रीने तिचा पती सत्यवानाला यमराजाकडून परत मिळवले, त्याचप्रमाणे हे शुभव्रत पाळणाऱ्या स्त्रिया सौभाग्यवती व सुखी वैवाहिक जीवन प्राप्त करतात. असे हे वटसावित्रीचे व्रत सुवासिनी स्त्रिया अतिशय श्रद्धेने व निष्ठेने करतात. वटवृक्षाच्या फांद्यांना आणि पारंब्यांना सावित्रीचे रूप मानलं जातं, कारण देवी सावित्रीने तपस्या करून पती सत्यवानाचे प्राण यमराजाकडून परत आणले होते असे मानले जाते. पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचे व्रत ठेवते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पत्नीच्या सर्व अडचणी दूर होतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले. याशिवाय हे व्रत ठेवल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यापासून ही सुटका मिळते. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात आणि यालाच सावित्री मातेचे रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असं मानलं जातं. मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते. या दिवसापासून वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली. थोडक्यात म्हणायचं तर पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया उपवास करतात, वटवृक्षाची पूजा करतात, एकमेकींना वाण देतात आणि मग त्यानंतर सावित्रीची कथा ऐकतात. पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी हे व्रत करतात आणि वडाची पूजा केल्यानंतर 7 जन्मासाठी हाच नवरा मिळावा प्रार्थना करतात. अशा प्रकारे वटपौर्णिमेचे व्रत हे केले जाते. तर वडाची पूजा अगदी योग्य पद्धतीने कशी करायची याचा देखील व्हिडिओ मी लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, म्हणजेच आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतच बेलघंटा आहे तीसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्ही तो व्हिडिओ मिस करणार नाहीत.
तर असं हे वटपौर्णिमेचं व्रत केल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणीपासून सुटका मिळते आणि हे व्रत पवित्रतेचे प्रतीक आहे आणि यामुळे पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमेबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.